पाय भरून. हो, पाय.
नाही आई, तसं नाही. नको, नाही, बस.
पोट दाखव, पोट दाखव बेटा. हळू सावकाश दाखव.
कधी आहे?
ते डोक्यातलं काढून पोटात ठेवलेले काहीतरी, एक एक डोक्यातलं असं काहीतरी आपल्याला नाही कळत.
राधाकृष्ण राधाकृष्ण सारखं सारखं.
हा ना.
हा, सलाईन देताना बी राधाकृष्ण राधाकृष्ण.
जेवली तू? नाश्ता केला? शाळेत जाते तू? किती आहे? हा, ते वन टू थ्री येतं. बोल बरं, one two one two ten बोल. हा.
अशी.
पहिलीत आहे ना तू आता? भरपूर येतं तिला, एबीसीडी येते.
हो आणि फार कृष्णाची कृपा आहे एकदम. अं, ती जास्त धार्मिक फार आहे.
हा ना.
हो हो. हळू हळू दादांना दाखव.
मोबाईलमध्ये लावले की.
आवडतात सगळे.
पाणी.
बोलायचं मुलांच्या पाहिजे.
ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ज्ञांनी I V F उपचार पद्धतीद्वारे एक लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा.
नगर शहरातील अ, शिवमन आर्य जे आहेत त्यांची ही अ, लहान बच्चू अवघ्या मला वाटतं पाच सहा वर्षाची आहे आणि तिला मेंदूमध्ये अ, गाठ आली होती.
हो.
मेंदूच्या शस्त्रक्रियेसाठी तात्काळ अर्थसहाय्याची आवश्यकता आहे अशी माहिती मला या ठिकाणचे नगरसेवक श्री धनुभाऊ जाधव यांनी दिली आणि त्यानंतर अ, शिवमन आर्य सरांशी देखील अ, त्यांनी आमचं बोलणं करून दिलं. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या कानावर आम्ही ही गोष्ट टाकली की असा असा विषय आहे आणि आपल्याला मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून अर्थसहाय्य करण्याच्यासाठी एक विनंती त्यांची आली आहे. एक क्षणही न दवडता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्हाला आदेश दिले की तात्काळ सोपस्कार, कागदोपत्रे वगैरे जे काय असतात ते नंतर करा, पण तात्काळ या बाळाचे प्राण वाचले पाहिजे, तिची शस्त्रक्रिया पैशाअभावी थांबू नये याच्यासाठी जी जी काही आवश्यक अ, कार्यवाही आहे ती करा. त्यानंतर आपल्याला सगळ्यांना अ, सांगायला मला आनंद होतो आहे की अवघ्या चोवीस तासामध्ये अ, या अश्विनीवर ज्या रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया पार पडत होती त्या रुग्णालयामध्ये, रच्चा हॉस्पिटलमध्ये आपण दोन लक्ष रुपये मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून गेल्याच आठवड्यामध्ये वितरित केलेले आहेत आणि त्यामुळे अश्विनीची अ, शस्त्रक्रिया यशस्वीपणे आणि निर्विघ्नपणे त्या ठिकाणी पार पडली आहे. पैशाअभावी शस्त्रक्रिया थांबली नाही आहे. आणि या ठिकाणी अ, मी अभिवचन देतो की फक्त इथंच न थांबता येणाऱ्या काळामध्ये अश्विनी आर्यमन असेल, शिवराम आर्यमन असतील, या कुटुंबाला जी जी काही वैद्यकीय उपचाराच्यासाठी आवश्यक मदत लागेल ती सगळी मदत आपण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून, मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून करणारच आहोत. मात्र सोबतच त्यांना काही येणाऱ्या काळात शैक्षणिक देखील जी मदत लागेल ती देखील आपण श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून करणार आहोत.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.